आई, आज संडे स्पेशल काय बनवणार आहेस?
संडे स्पेशल ना?
हां.
आज संडे स्पेशल आपण खरडा चिकन बनवणार आहोत.
वाव.
मस्त ना?
मस्त.
चला तर करूयात मग आपण.
चालेल.
त्यासाठी आहे ना हे खोबरं घेतलं. आज पाट्यावर वाटून करणार आहे मी, मिक्सरमध्ये नाही करणार आहे, पाट्यावर वाटून करणार आहे. मिक्सरमध्ये वाटून नाही का खाऊन खाऊन कंटाळा आलाय. बघू आज आपण आहे ना पाट्यावर वाटून करूयात, खरडा चिकन करूयात आता. हे थोडंसं अद्रक आणि हा लसूण थोडासा घेऊयात आपण ह्याच्यात. पाणी टाकल्यावर लवकर बारीक होईल, पण मला पाणी नाही टाकून करायचं आहे, जरा थोडंसं असंच नाही का बारीक करायचं आहे. पाणी टाकल्यावर लय पाणी पाणी होईल ना, त्याच्यासाठी बिगर पाण्याचंच वाटून घ्यायचं मला. ह्याला पहिलंच वल्ल खोबरं आहे त्यात ते पाणीच आहे त्याच्यात. वाटून झालं आहे आपलं. लय बारीक नाही वाटायचं आपल्याला हे, असंच मीडियम नाही का वाटायचं. चिकन खरड्यासाठी आहे ना बाळा आपण मिरच्या भाजून घेऊयात आता.
हां
हिरव्या मिरच्या आहे ना तेलात मस्त अशा भाजून घेऊयात. अशा मोडूनच भाजायच्या मिरच्या, कारण अशा तुम्ही अख्ख्या मिरच्या टाकसाल ना तर ही फुडून हो नाही का अशा फुटतात आणि अंगावर उडून येतात ना. अशा फोडून टाकल्या का उडत नाहीत. ह्याच्यात लसूण टाकून घ्या, भरपूर लसूण टाकून घ्यायचं. आपल्याला खरडा करायचा आहे ना, त्यासाठी भरपूर लसूण टाकून घ्यायचा ह्याच्यात. हे ना असंच गार होईपर्यंत ठेवूयात मिरच्या आपण तव्यावरच. बारीक कांदा कापून घ्यायचा मस्त.
1.5 चमचा आहे ना हळद टाकून घेतली त्याच्यात. त्याच्यात आहे ना चिकन टाकून घेऊयात. हे अर्धा किलो चिकन आहे, बोनलेस चिकन आहे, अर्धा किलो घेतलेलं आहे आपण चिकन खरड्यासाठी नाही का. चवीपुरतं आहे ना मीठ टाकून घेऊयात आपण ह्याच्यात. ना अर्धा टोमॅटो कापून टाकूयात आपण ना, वरूनच टोमॅटो टाकायचा, मी शिजतो पण चव पण येते मस्त त्याला. हे खोबरं अद्रक वाटलेलं ते टाकून घेऊयात थोडंसं आणि नंतर फोडणीला थोडंसं टाकून घेऊयात त्याच्यात. ह्याला आहे ना मस्त शिजवून घेऊयात थोडंसं.
आई, आपण वाफेवर पण शिजवू शकतो ना?
हा शिजवू शकतो, पण ते जरा थोडंसं हे म्हणजे की शिजत नाही पटकन. असं शिजलं म्हणजे मग शिजल थोडंसं पटकन, पाणी टाकून शिजलं. वाफेवर जरा जास्त वेळ ठेवावं लागेल त्याला झाकून नाही का. चिकन शिजतंय तोपर्यंत आहे ना आपण ही मिरची बारीक करून घेऊया याच्यावर. घेऊया त्याच्यावर थोडीशी कोथिंबीर आणि चवीपुरतं मीठ टाकून घेऊया त्याच्यात. ही मस्त बारीक करून घेऊयात खरडा आता आपण. हे ठेचा आपला तयारी वाटून.
तेल टाकून घेऊयात आपण. त्यात आहे ना अद्रक आणि खोबरं कुटलेलं थोडंसं टाकून घेऊयात आपण ह्याच्यात. वाटण वाटून नाही घेतलेलं आपण हे साधंच नाही का, ओलं ओलं खोबरं, अद्रक आणि लसूण हे मस्त बारीक करून घेतलेलं मीठ टाकून. हा खरडा टाकून घेऊयात आपण. हे मिरच्या पहिल्याच भाजून घेतलेल्या आहेत आपण, तर मग जास्त तळायची गरज नाही त्याला. थोडंसं हे झालं की तेलात टाकलं की लगेच टाकून घेऊयात आपण हे चिकन त्याच्यात. थोडंसं ना मीठ टाकून घेऊयात आपण ह्याच्यात. तेवढी मिरची वाटून घेतली होती ना, तर आहे ना त्याच्यातला थोडासा ठेचा आपण बाजूला ठेवला, कारण जास्त तिखट पण नको आहे ना. हे आहे ना एक 10 मिनटं आपण झाकून ठेवूयात, म्हणजे एक जीव होईल नाही का, शिजेल चांगलं. मग ते हे ना एक 10 मिनटं आपण मस्त शिजवून घेतलं ह्याला परत एकदा नाही का. कोथिंबीर टाकून घेऊयात आपण ह्याच्यात. आता असं ह्या पातेल्यात काढून घेऊयात आपण, छोट्या पातेल्यात. खरडा चिकन तयार आहे. कसं वाटलं ते कमेंट करून सांगा.
असं करायचं हा दीदी तू पण.
हा मम्मी.
कारण मी माझ्या आईचं शिकले, तू माझं शिक.
हा.
कारण आता असं नसतं, बाया असं करतात नाही का, असं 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 नाही करायचं बाळा, असं करायचं. ही बाजू अशी करायची, ही बाजू अशी करायची, मस्त.
चालेल.
असं करायची भाकर. भाकर टाकून. वास तर खूप छान येतो ह्याचा, चिकन खरड्याचा. करून बघा एकदा, मस्त होतं चिकन खरडा. आपली आजची नाही का, आपली आहे ना संडे स्पेशल थाळी रेडी आहे, चिकन खरडा.